तर मुंबईतली काही दृश्य पाहत होतो, एका बाजूला पुण्यातली दृश्य पाहतोय. Dagdusheth Ganpati जो आहे तो आता आपल्या रथाकडे मार्गस्थ झालेला आहे, तो आपल्या रथामध्ये जाणार आहे आणि त्यानंतर ती विसर्जन मिरवणूक सुरू होणार आहे. ही विसर्जन मिरवणूक खरं तर श्वेता पाहण्यासाठी पुणेकर खूप आतुरतेनं वाट पाहत असतात, कारण वर्षभर या बाप्पाचं दर्शन तर मंदिरामध्ये जाऊन घेता येतं, पण बाप्पा जेव्हा रस्त्यांवरून जात असतो तेव्हा त्या बाप्पाला पाहण्यासाठी हजारो पुणेकर रस्त्यांवर थांबलेले असतात आणि या बाप्पाची आतुरतेनं वाट पाहत असतात.
आणि कसं आहे माहितीये प्राची, अनेकदा असं होतं की घरी गणपती बाप्पा असतात, त्यांचं विसर्जन झाल्यानंतर मंडळी सार्वजनिक मंडळांना भेट देत असतात. पण जे राज्याच्या कानाकोपऱ्यात राहिलेले जी माणसं आहेत किंवा जे गणेश भक्त आहेत त्यांना बाप्पाला भेटता येणं शक्य नसतं. मग अशा वेळेला काय करायचं, तर अशा वेळेला झी 24 तास पाहायचं, कारण झी 24 तासवर राज्याच्या कानाकोपऱ्यामध्ये जी प्रमुख गणेश मंडळं आहेत, गणेश भक्त आहेत, त्याचं दर्शन तुम्हाला झी 24 तासवर होणार आहे. मोठ्या संख्येनं मुंबई आणि पुण्यामध्ये या गणेश विसर्जनाच्या मिरवणुका निघणार आहेत, त्याचंही थेट दृश्य, थेट प्रक्षेपण आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवणार आहोत.
खरं श्वेता, असे अनेक गणेश भक्त आहेत ज्यांना कदाचित या गेल्या 10 दिवसांमध्ये दर्शन घेता आलं नसेल मंडपांमध्ये जाऊन बाप्पाचं, पण त्या सगळ्यांना आज झी 24 तासच्या निमित्तानं हे दर्शन घेता येणार आहे, कारण आपले अनेक प्रतिनिधी जे आहेत ते फील्डवर आहेत आणि आपल्या प्रेक्षकांना बाप्पाचं दर्शन घडावं म्हणून ते काम करतात आणि हीच काही दृश्य आपण सध्या आपल्या टीव्हीवर पाहतो.